नमस्कार, अदालत टाइम्स मधून सलोनी ठाकूर. आमदार पडळकर यांच्या अटकेसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. जातीय तेढ निर्माण केल्याप्रकरणी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरुद्ध दखलपात्र गुन्हा नोंद करून अटक करावी, अशी मागणी जिल्हा धर्मगुरू व सकल ख्रिस्ती समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. पाहूया शिष्टमंडळ काय म्हणाले.
समाज, प्रत्येक तालुक्यातील सर्व धर्मगुरू आणि आज आम्ही सर्वजण अ, माननीय कलेक्टर साहेबांकडे अ, एक निवेदन सादर केलं. या निवेदनाचा उद्देश हा होता की आमदार गोपीचंद पड पडळकर साहेबांनी ख्रिस्ती धर्मगुरूंच्या बाबतीत अ, ज्या प्रकारचं निंदनीय, आक्षेपार्ह त्या ठिकाणी विधान केलं की जो धर्मगुरू इथून पुढे अ, अशा प्रकारचं कार्य करेल त्याचा सैराट करावा, त्याला मी अकरा लाख रुपयाचं बक्षीस देईन, अशा प्रकारचं निंदनीय वक्तव्य ज्या आमदाराने त्या ठिकाणी केलं, त्या आमदाराचा आम्ही संपूर्ण जळगाव जिल्ह्याच्या तर्फे या ठिकाणी जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी अ, प्रकट करत आहोत. त्या प्रकारचं निवेदन आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना या ठिकाणी अ, सुपूर्त केलेलं आहे. त्यांच्या अटकेची, त्याचप्रमाणे त्यांच्या राजीनाम्याची त्या ठिकाणी अ, मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आणि इथून पुढे भविष्यामध्ये केवळ जळगाव जिल्ह्यातच नाही तर सबंध महाराष्ट्रामध्ये जेवढे ख्रिस्ती धर्मगुरू आहेत त्यांच्या केसाला जरी धक्का लागला, त्यांची जीवितहानी जर झाली तर त्या जीवितहानीसाठी किंवा त्या सर्व गोष्टींसाठी आमदार गोपीचंद पडळकरांनाच जबाबदार धरलं जावं, अशी कठोर मागणी आम्ही कलेक्टर साहेबांना ह्या ठिकाणी केलेली आहे. ख्रिस्ती समाज हा शांतताप्रिय समाज आहे. ख्रिस्ती समाजाने गेल्या दीडशे ते दोनशे वर्षामध्ये केवळ महाराष्ट्रातच नाही तर भारतामध्ये अनाथालय, आश्रम, वेगवेगळ्या प्रकारचे मिशन हॉस्पिटल्स, त्यांच्या मिशनरी सेवा या ठिकाणी केलेल्या आहेत. भारताच्या आणि महाराष्ट्राच्या विकासामध्ये ख्रिस्ती समाजाचं फार मोठं योगदान आहे. हे सरकारने आणि संबंध महाराष्ट्राच्या असणाऱ्या अ, शासनाने ते विसरता कामा नये. आम्हाला अभय द्यावा, आम्हाला आश्रय द्यावा आणि जो आमदार, जी लोक आमच्यावर अ, घृणास्पद दृष्टिकोनातून पाहत आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अशी विनंती ह्या असणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि जळगाव जिल्हा अ, पास्टर्स असोसिएशन आणि संपूर्ण ख्रिस्ती समाज यांच्या वतीने आम्ही ह्या ठिकाणी कठोर रीतीने करत आहोत आणि आम्ही जाहीर निषेध आमदार पडळकरांचा ह्या ठिकाणी प्रकट करत आहोत.
हे असंवैधानिक विधान आहे आणि या अशा बाबतीत आम्ही सर्वजण या वक्तव्याचा निषेध आणि त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आणि एस पी साहेबांना निवेदन सादर केलं.
इकडे सरका थोडंसं.
त्याचप्रमाणे अ, करीम सालार सर देखील आमच्या सोबत आहेत आणि या सर्व जे असंवैधानिक विधान त्यांनी केलेलं आहे आणि या अ, सर्व गोष्टीमध्ये आम्हाला आमची सुरक्षा आणि आम्हाला जे काही आमचे अ, धार्मिक अधिकार आहेत ते आम्हाला मिळावेत यासाठीच आज अ, हे हे निवेदन आम्ही सादर केलेलं आहे. धन्यवाद. धन्यवाद.
आज आपले सर्व ख्रिस्ती बंधू जे आमदार साहेबांनी आमच्या ख्रिश्चन धर्मगुरूबद्दल जे असंवैधानिक आणि अतिशय घाणेरडेपणाने जे आवाहन केले, त्यांचा आम्ही सर्व मायनॉरिटी फोरम जे आमचं आहे, फेडरेशन आहे, त्याच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करतो. शासनाला विनंती करतो की आपण मायनॉरिटी जर होणारे अत्याचार केव्हा बंद करणार? प्रत्येक मराठीला या पद्धतीने जर सत्ताधारी लोकांनी त्यांना असुरक्षित भावना निर्माण केली, मग हा संविधानचा आपण पालन करतोय का? हा आज शासनाला विचार करण्याची वेळ आलेली आहे. आज मायनॉरिटीजतर्फे ज्या पद्धतीने आपल्या सुरक्षेसाठी, आपल्या भविष्यासाठी, आपल्या शिक्षणासाठी जे आंदोलने करावी लागत आहेत, जे निवेदने द्यावी लागत आहेत आणि जे मागणी करण्यात येते आहे, तर या शासनाने याच्या आता नोंद घ्यावी आणि ज्यांनी हे उद्गार काढलेले आहे, मग कायद्यापुढे कोणी श्रेष्ठ नाही, त्यांच्या विरुद्ध कडक कारवाई करण्यात यावी. काही घटना घडली असेल, पोलीस आहे, पोलीस तपास करतील, ते निष्पन्न होतील, त्यानुसार ते कारवाई करतील. परंतु यांनी स्वतः जज व्हावा आणि हिटलरसारखे आदेश द्यावे, हे या भारतामध्ये बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी दिलेल्या संविधानाला मान्य नाही. म्हणून आम्ही सर्व मिळून याचा निषेध करतो आणि यापुढे अशी घटना होणार नाही, शासनाने त्याची दखल घ्यावी.
या समाज बांधवांच्या शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी गजेंद्र पाटोळे यांना निवेदन सादर केले. जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगुरू, पास्टर व सेवक यांना जीवे मारण्याची सुपारी देण्याचा इशारा दिला आहे. आमदार पडळकर यांचे वक्तव्य असंवैधानिक व मानवाधिकाराचे हनन करणारे आहे. प्रशासनाचे याचे गंभीर दखल घेऊन आमदार पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करावी अशी मागणी करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षकांना देखील निवेदन देण्यात आले आहे. याबरोबर बातमीपत्र संपले.